भारतात नोकर भरती करतायत हे निश्चित चिन्ह आहे की ते मुख्य कार्यकारी अधिकारी एलन मस्क यांनी अमेरिकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर लवकरच बाजारात प्रवेश करण्याची योजना आखतायत. आज उत्तर प्रदेश विधानसभेत सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये उत्तर प्रदेशच्या स्थानिक बोलीभाषेवरून जोरदार वादविवाद झालाय. विरोधी पक्षनेते माता प्रसाद पांडे यांनी सभागृहात इंग्रजीऐवजी उर्दू वापरण्याची मागणी केली आणि जबरदस्तीने इंग्रजी लादल्याचा आरोप केलाय, ज्यावर मुख्यमंत्री योगी संतापलेत. पाकिस्तानने रविवारी रात्री अफगाणिस्तानमधील 4 प्रांतांवर एकाच वेळी एअर स्ट्राईक केला. हा एअर स्ट्राईक दहशतवादी संघटना तेहरीक ए तालिबानच्या तळावर करण्यात आला. तेहरीक ए तालिबानमुळे पाकिस्तानला हजारो निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागलेत. पाकिस्तानात भारताच्या शत्रूंना निवडून निवडून ठार मारलं जात आहे. पुन्हा एकदा पाकिस्तानात अज्ञात मोटरसायकल स्वारांनी एका दहशतवाद्यास यमसदनी पाठवलंय. खैबर पख्तूनख्वा भागातील स्वाबी जिल्ह्यात अज्ञात मोटरसायकल स्वारांनी एका अतिरेक्यास संपवलंय. मौलाना काशिफ अली असं त्या दहशतवाद्याचं नाव आहे. पाकिस्तानातील नदीत सोनं सापडल्याच्या बातमीने खळबळ उडाली आहे. नदीतील लोकांनी सोनं काढण्यासाठी गर्दी केली आहे. आता सोन्याचा साठा भूगर्भात असल्याचा दावा केला जात असल्यानं आर्थिक अडचणीत असलेल्या पाकिस्तानला आता निसर्गानेच मदत केली की काय असा सवाल केला जातोय. दक्षिण लेबनानच्या रस्त्यावर काल हमास चीफ खुलेआम बिनधास्त फिरत होता. या दरम्यान एका इस्रायल ड्रोनने हमास चीफ मोहम्मद शाहीन अवघ्या 3 सेकंदात काम तमाम केलं. युद्धविराम कराराअंतर्गत इस्रायलला दक्षिण लेबनानमधून पूर्णपणे मागे हटायचं होतं, त्यावेळी हा हल्ला करण्यात आलाय. राष्ट्रवादी भवनात कतारचे अमीर तमीम बिन हमद अल थानी यांचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वागत केलंय. यावेळी त्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. कतारच्या अमीर यांनी वरिष्ठ सहकारी मंत्र्यांचीही भेट घेतली. युद्धाच्या काळात युक्रेनमध्ये सैन्य पाठवण्यास ब्रिटिश पंतप्रधान स्टार्मर तयार आहेत. शांतता कराराचा भाग म्हणून सुरक्षिततेची हमी देण्यासाठी युक्रेनमध्ये सैन्य पाठवण्यास ते तयार असल्याचं स्टार्मर यांनी म्हटलंय. कॅनडातील टोरंटो येथील पियर्सन आंतरराष्ट्रीय विमानतळावर लँडिंग दरम्यान डेल्टा एअरलाइन्सचे विमान कोसळले. यामध्ये 18 जण जखमी झाले असून त्यापैकी 2 जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिकी दौऱ्यावेळी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी F-35 या अद्ययावत लढाऊ विमानाच्या खरेदीची ऑफर दिली. यावरून पाकिस्तानच नाही तर आता तुर्किस्तानला देखील देखवलं नाहीये. लढाऊ विमाने वादग्रस्त असली तरी या देशांना भारताला रेड कार्पेट देणं पचलेलं नाहीये.
आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल आणि माजी मुख्यमंत्री अतिशी यांना दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी आमंत्रित केलं जाणार आहे. याशिवाय दिल्लीतील सर्व 250 विस्तारक आणि झोपडपट्ट्यांचे प्रमुख यांना आमंत्रित केलं जाणार असून शपथविधी सोहळ्यासाठी दिल्लीतून 1 लाख लोकांना आमंत्रित करण्याची तयारी सुरू आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयुक्त निवड प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले आणि पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांवर गंभीर आरोप केलेत, ज्यामुळे निवडणूक आयोगाच्या स्वातंत्र्यावर आणि पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. गुजरातमधील 10वीतील विद्यार्थिनीने 26 जानेवारी रोजी बेटी बचाव बेटी पढाओ या विषयावर शाळेत भाषण दिलतं. मात्र काही दिवसातच तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला. अत्याचार करणारा दुसरा तिसरा कोणी नसून पीडित मुलीच्या शाळेतील शिक्षक असल्याचं समोर आलंय. नुकताच प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटात संभाजी महाराजांवर मुघलांनी केलेले अत्याचार बघून गुजरातमधील भरूच येथील प्रेक्षक जयेश वसावा हा व्यक्ती सहन करू शकला नाहीये. रागाच्या भरात या व्यक्तीने स्क्रीन देखील तोडलीय. मराठा मुघल संघर्षावर आधारित या चित्रपटाच्या क्लायमॅक्स सीन दरम्यान भरूचमधील एक चित्रपटगृहात ही घटना घडली. वुमन प्रीमियर लीग स्पर्धेतील चौथा सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात रंगलाय आणि या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सने प्रथम फलंदाजी करताना 19.3 षटकात सर्व गडी गमावून 141 धावा केल्यात आणि विजयासाठी 142 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र हे आव्हान रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने 6.2 षटकात 2 गडी गमावून पूर्ण केलंय.